प्रोजेक्ट होता, तर बी आर टीची सुरुवात कशी झाली होती सर? काय?
हा नमस्कार, मी संजय शितोळे, पी एम पी प्रवासी मंच. खरं बी आर टी हा बस रॅपिड ट्रान्झिट म्हणजे शहरातील वाहतुकीला गती देण्यासाठी आपण दोन हजार सहा साली याचा विचार सुरू झाला आणि दोन हजार सातपासून थोडंफार प्रमाणात इम्प्लिमेंटेशन सुरू झालं. खरं हा बी आर टी हा प्रोजेक्ट माझ्या मते साऊथ आफ्रिकेमधील बोगोटो शहरातून याची सुरुवात झाली आणि त्यांच्यामध्ये त्यांनी केलेल्या काही प्रगतीमुळं आपण हे आपल्याकडं हा करावा असं विचारमंथन सुरू झालं. त्यानंतर जे एन आर एमच्या माध्यमातून याला फंड देण्यात यावा असंही ठरलं. त्यामुळे शहरासाठी साधारण एक हजार कोटीपेक्षा जास्त पैसे ह्या बी आर टीसाठी ॲलोकेट केले. त्यातले पन्नास टक्के पैसे हे केंद्राने द्यावेत, त्यानंतर पन्नास तीस टक्के क हे स्टेटनी द्यावेत आणि राहिलेले वीस टक्के पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोघांनी द्यावेत. अशा पद्धतीने या आर्थिक गणिताच्या साह्याने हे बी आर टी प्रोजेक्ट सुरू झाला. आत्ता आपण जिथं उभा आहोत त्याच्या पाठीमागच म्हणजे हा कात्रज ते हडपसर हा प्रोजेक्ट हा पायलट प्रोजेक्ट म्हणून पुणे महानगरपालिकेने साधारण साडेसोळा किलोमीटरचा प्रोजेक्ट घेतला. आज आपण बघतोय की आता मला खरं वाईट वाटतंय, आजच मी सकाळमध्ये कुठल्या तरी वृत्तपत्रामध्ये बातमी वाचली की रावे तिथल्या कुठल्या तरी लोकांनी म्हणजे तिथल्या सिटीजन्सनी की ही बी आर टी काढून टाकावी अशी मागणी केलेली आहे. खरं तर बी आर टी काढून टाकावी लागते आणि अशा प्रकारचे डिसिजन आपले पालकमंत्री घेतात हे शहराचं दुर्दैवच आहे. कारण आपण यात कोट्यवधी रुपये पैसे खर्च केले त्यापेक्षा ही शहराची गरज आहे. बी आर टीचे जे काही बेसिक प्रिन्सिपल्स आहेत ते आपण न पाळल्यामुळं बी आर टीसारखा चांगला कन्सेप्ट शहराने राबवल्या न चांगल्या प्रकारे राबवलं न गेल्यामुळं लईच गेलेला आहे. बी आर टीमध्ये आपण दर दोन पाच मिनिटांनी जर ॲश्युअर्ड फ्रिक्वेन्सीनी बसेस दिल्या असत्या, नॉनस्टॉप बसेस केल्या असत्या तर नक्कीच प्रवाशांनी त्याच्याकडं पाठ फिरवली नसती. आज आता प्रवासी त्याच्याकडे पाठ का फिरवत आहेत? कारण ती बस कधी येईल याची माहीत नाही, कधी जाईल ही माहीत नाही. त्याच्याबद्दल माहिती असण्याची जी यंत्रणा आहे, प्रवाशांना बस स्टॉपवरती बस किती येईल ही आपण साधारण एक दीड वर्षात राबवली. ह्या एक दीड वर्षात प्रवाशांना बी आर टी स्टॉपवर नेक्स्ट बस कधी येणार आहे याची माहिती मिळत होती, बस त्यांच्या मोबाईल ॲपमधून ट्रॅक करता येत होती. ह्या सगळ्या वस्तू हळूहळू लयास गेल्यामुळं बी आर टीची विश्वासार्हता संपली. पी एम पी प्रवासी मंच म्हणून आम्ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था भरवशाची असावी, सक्षम असावी, सुरक्षित असावी, स्वस्त मोफत असावी यासाठी काम करतो आहे. या व्यवस्थेचा भरवसा जो होता तो तुटल्यामुळं आज पुणे शहरामध्ये काय आहे, मानसी साधारण दोन व्हेकल्स आहेत आणि पुण्याची आता कॅरिंग कॅपॅसिटी संपलेली आहे. पुण्यातले रस्ते नुसते उड्डाणपूल भागणार नाहीत, तर त्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, मेट्रो ही एक सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे, तशीच बी आर टी ही महा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे. मेट्रो झाली म्हणजे सगळं काय अलबेल होईल असा एक गैरसमज जो पसरवला होता तोही चुकीचा आहे. मेट्रो ह्या दोन्ही व्यवस्थेमधली एक व्यवस्था आहे, पण आज जर बघितलं तर मेट्रोमध्ये साधारण पंच्याहत्तर ते एक लाखापेक्षा पॅसेंजर नाही, त्याच वेळेला या पी एम पी एलनी साधारण दहा ते बारा लाख पॅसेंजर रोज कॅरी होतात.
P M P L ही सहसाध्य होणारी, लोकांच्या घराच्या जवळ असणारी व्यवस्था आहे, त्यामुळे ती बी आर टी ही सक्षम करणं ही शहराची गरज आहे आणि त्याकडं दुर्लक्ष केलं गेलेलं आहे.
सर, साधारणपणे किती पैसे पाण्यात गेलेत आतापर्यंत लोकांचे बी आर टीमुळे?
हे बघा, सा साधारण आपण पहिल्यांदा अडुसष्ट किलोमीटर, नंतर तो वाढवत वाढवत एकशे वीस किलोमीटरपेक्षा जास्त बी आर टी मार्ग, एक बी आर टी मार्ग एका किलोमीटरला साधारण दहा ते अठरा कोटी रुपये खर्च येतो. एक बी आर टीचं स्टँड साधारण पन्नास लाखात आहे. आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर हजार दीड हजारापेक्षा जास्त पैसे या व्यवस्थेत डायरेक्टली आणि इनडायरेक्टली गेलेले आहेत आणि आज आत्ता ह्याचा काहीच उपयोग नाही आहे. लोकांकडं ते म्हणजे आता तो त्रासदायक असा लोकांना वाटायला लागलेला आहे आणि त्यामुळे लोकांकडून मागणी येते. लोक म्हणतात की तिथून बस जात नाही आणि आम्ही ते ट्रॅफिक कोंडीत आहे. त्यामुळे ह्या इम्प्लिमेंटेशनमधला भाग असल्यामुळे बी आर टी सारखा चांगला कन्सेप्ट पुण्यामध्ये लयास जातोय आणि नागरिकांचे हजार दीड हजार कोटी तर गेलेलेच आहेत.
सर, पण पॉप्युलेशन पण वाढलेलं आहे, अपघातांचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामुळं अनेकदा नेते मंडळ नेते मंडळी पण मागणी करत होते की बी आर टीचा हटवा म्हणून.
आपण तेच म्हणतोय की मी आत्ता मागच्याच नऊ आणि दहा तारखेला मी अहमदाबादमध्ये बी आर टीतून प्रवास केलेला आहे. अहमदाबाद बी आर टीमधून काही गोष्टी आपण घेऊन आपल्या लोकांच्या जाऊन अभ्यास दौरा केलेला आहे. मग तिथं जर ती चांगल्या प्रकारे राबवता येते तर मग पुण्यात का नाही? पुण्यात अहमदाबादचं पॉप्युलेशन काही कमी नाही आहे. मग पुण्यामध्ये बेशिस्तपणा हा एक महत्त्वाचा भाग आहे की बी आर टीमध्ये तुम्ही म्हणता ते अपघात झालेले आहेत, कारण बी आर टीमध्ये लोकं घुसलेल्यामुळे अपघात झालेले आहेत. मग बी आर टीमध्ये लोकं का घुसली, एवढ्या मोठ्या प्रमाणात का आली, हा एक चिंतनाचा आणि चिंतेचा विषय नक्कीच आहे. कारण लोकांना तिकडे जावं का वाटतं, कारण त्यांचे रस्ते अपुरे पडतात सकाळच्या वेळेमध्ये.
हां.
ती जर त्याला व्यवस्था मोठ्या प्रमाणात जर बी आर टी मार्गात जर उपलब्ध झाली असती तर लोकांनी या व्यवस्थे स्वतःच्या प पर्सनल व्हेकलकडे गेलेच नसते आणि मग पुढचे सगळेच टळले असते.
सर, पण आता हजारो कोटी रुपये अशा रीतीने पाण्यामध्ये जात आहेत. मागे विद्यापीठाच्या पुलाच्या वेळेला पण आपण पाहिलंय. तर मग आता ह्याला जबाबदार कोण आणि याचं म्हणजे कोण रिस्पॉन्सिबल, कोण कोण घेणार याचे रिस्पॉन्स?
हां, रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण कोणीच घेत नाही आहे. आता जर बघितलं तर प्रतिनिधी म्हटले तर ते आमचेच प्रतिनिधी आहेत, ते सजेशन करतात, पण यासाठी ट्रॅफिक प्लॅनर, त्यानंतर रचनाकार, नगर रचनाकार जी लोकं आहेत, कन्सल्टंट आहेत, त्यांना आपण नक्कीच जबाबदार झालं पाहिजे ना, कारण त्यांनी शहराचा काय विकास होणार आहे, शहर किती वाढणार आहे याप्रमाणे सोल्युशन द्यायला पाहिजेत. आणि हे कन्सल्टंट बरेचदा कुठले तरी कॉपी पेस्ट सोल्युशन देतात, त्यामुळेही बरेचदा असतात. आज बघितलं अहमदाबादमध्ये जी व्यवस्था चालू आहे ती पुण्यामध्ये तिकिटिंग व्यवस्था का चालू नाही? ते झालं असतं तर बरेचसे प्रकार कमी झाले असते. त्यामुळं हा यांना जबाबदार जे आहे प्रशासकीय अधिकारी, नगर रचनाकार, कन्सल्टंट यांनाच धरलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळे एक दीड हजार कोटी रुपये पुण्याचे अक्षरशः वाया गेलेले आहेत.